यवतमाळचे जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती आणि काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस देवानंद पवार यांनी अखेर काँग्रेसची साथ सोडली. नेमकी काँग्रेसची साथ का सोडली आणि कुठल्या पक्षात ते प्रवेश करणार आहे? माझ्यासोबत थेट या विषयावर बोलण्यासाठी माजी शिक्षण सभापती देवानंद पवार आहेत. भाऊ, तुम्ही काँग्रेसचा सगळ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, नेमकं काँग्रेस सोडण्यामागचं कारण काय?
मी गेली 30 वर्ष काँग्रेस पक्षाचा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि अलीकडे मी प्रदेशला संघटन सरचिटणीस म्हणूनही काम केलं. पण मला काँग्रेसमध्ये सामाजिक न्याय कुठेही दिसून आला नाही. एकीकडे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी सामाजिक न्यायाच्या गोष्टी करतात, मात्र त्यांच्या या विषयाला खालचे नेते गांभीर्यानं घेत नाही हे आम्हाला वारंवार दिसून आलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान OBC, बहुजन आणि मागासवर्गीयांना योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी कुठेही संधी देण्यात आली नाही. संघटना ही पूर्णतः विशिष्ट जातीयवादी लोकांच्या हातात आता एकवटलेली आहे, सारे सूत्र त्यांच्याच हातात आहे. आणि म्हणून मी निर्णय घेतला की ज्या समूह घटकातून मी येतो त्या समूह घटकाला जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल, महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचे दोन दोन मुख्यमंत्री होऊन गेले, 1.5 कोटी बंजारा समाज या राज्यात आहे, पण त्या समाजातील एकाही लायक उमेदवाराला उमेदवारी देऊ नये हे दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून जिथं सामाजिक न्यायाची दारं बंद झालेली आहे तिथे राहून उपयोग नाही, यासाठी मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता तुम्ही भाजपमध्ये जाणार असल्याची उघड चर्चा आहे, त्या अँगलनं हालचालीसुद्धा आज सुरू झाल्याचं समजते. नेमकं भाजपमध्ये पक्षप्रवेश कधी करणार?
ज्या पक्षामध्ये सामाजिक न्यायाची दारं खुली आहेत, जिथे सर्व समाज घटकाला न्याय मिळत आहे, अशा पक्षात जाण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षामध्ये भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास व्यक्त करत मी येत्या 13 तारखेला यवतमाळ येथे भाजपमध्ये प्रवेश करणार आहे.
नक्कीच आपण बघतोय की यवतमाळमध्ये देवानंद पवार यांच्या रूपाने काँग्रेसला एक मोठा धक्का बसला आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.